आज बनवूया वाटाणा बटाट्याची भाजी. त्यासाठी मी हा बटाटा कापून घेतला आहे चिलून आणि हे रात्रभर भिजत टाकलेले वाटाणे आहेत. सकाळी पाणी काढून स्वच्छ धुवून घ्या आणि एका कुकरच्या भांड्यात टाकून त्यात एक चमचा मीठ, अर्धी चमचा हळद आणि बटाटा आणि वाटाणा बुडेपर्यंत पाणी टाका आणि दोन तीन शिट्ट्या काढून घ्या. हा तुम्ही रस्सा भाताबरोबर, भाजीबरोबर, भाकरीबरोबर, चपातीसोबत खाऊ शकतात. एका कढईत जिरे मोहरीची फोडणी करून त्यात कढीपत्ता टाकून घ्या. कढीपत्ता टाकल्यावर दोन तीन कांदे चिरून बारीक चिरून टाका. हे लाल होईपर्यंत परतून घ्या. आता माझा कुकर शिजून झाले कुकरमधलं. चला तर मग आता आपण ह्याच्यात आलं लसूणची पेस्ट टाकू. कांदा लाल भाजत आलाय. हे छान परतून झालं की त्यात आता सगळे पावडरी मसाले टाकून घेऊ. मी यात जिरे पावडर, धने पावडर, लाल तिखट, बेडगी मसाला, लाल मिरची पावडर, परत ह्या आता त्याच्यात टमाटर टाकून घ्या आणि चिकन मसाला पण टाकलेला आहे. टमाटा छान भाजला, मऊ झाला की त्यात आता आपण जे उकडून घेतलेलं आहे बटाटा वाटाणा ते टाकून छान परतून घ्या. आणि तुम्हाला सुकी हवी असेल डब्यासाठी तर तुम्ही ही अशीच ठेवू शकतात. एवढंच हलवायचं, त्यात पाणी बिणी काही टाकू नका. आणि तुम्हाला जर थोडी पातळ हवी असेल तर यात पाणी टाका. माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you. मी तुमच्यासाठी सोप्यात सोपी घरातल्या घरात भाज्या कशा बनवायच्या ते बनवून दाखवत जाईन, जे झटपट होतील अशा. तयार आहे भाजी. चवीनुसार मीठ टाका. मीठ जरा जपूनच टाका, कारण आपण आधी उकडताना पण एक चमचा मीठ टाकलं आहे. आता कोथिंबीर टाकून छान उकळी फुटू द्या. हे बघा, तुम्ही हे भातासोबत पण खाऊ शकतात. आवडले तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.